आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
दोन हजार चोवीसमध्ये मी सेट परीक्षा उत्तीर्ण झालेली आहे. यामध्ये महाविद्यालयाचा खूप मोलाचा वाटा आहे.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वतीनं महाराष्ट्र राज्यस्तरीय पात्रता परीक्षेचा म्हणजे सेट परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर करण्यात आला आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडून एकोणचाळीसाव्या सेट परीक्षेचं आयोजन करण्यात आलं होतं. ही परीक्षा यंदाच्या वर्षी सात एप्रिल रोजी राज्यभरातील विविध शहरातील परीक्षा केंद्रांवर पार पडली होती. एकोणचाळीसाव्या सेट परीक्षेत सात हजार दोनशे त्र्याहत्तर विद्यार्थी उत्तीर्ण झाले असल्याची माहिती समोर आली आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडून घेण्यात आलेल्या सहाय्यक प्राध्यापक पदासाठी अर्थात सेट परीक्षेत संगमनेर तालुक्यातील साकूर येथील रमेश फिरोदिया कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयातील प्राध्यापिका आरजू दगू शेख यांनी घवघवीत यश मिळवलंय. वनस्पतिशास्त्र या विषयामध्ये तीनशेपैकी एकशे बासष्ट गुण मिळवत आरजू शेख सेट परीक्षा उत्तीर्ण झाल्या. त्या संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे येथील रहिवाशी असून साकूर येथील रमेश फिरोदिया महाविद्यालयामध्ये प्राध्यापिका म्हणून गेल्या पाच वर्षांपासून त्या कार्यरत आहेत. कुटुंबियांची साथ लाभल्यानेच अथक प्रयत्नांतून त्यांनी हे यश मिळवलंय. शेख यांनी घवघवीत यश मिळवल्याबद्दल साकूर सोसायटीचे चेअरमन इंद्रजित खेमनर यांच्या हस्ते महाविद्यालयामध्ये कार्यक्रमप्रसंगी सत्कार करण्यात आला. तसेच त्यानंतर महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर हेमलता राठोड यांच्यासह संपूर्ण शिक्षक शिक्षिकांनी शेख यांचा सन्मान केलाय. तसेच आरजू शेख यांचं पुणे विद्यापीठात पी एच डीचा देखील अभ्यास सुरू आहे. तसेच त्यांच्या या यशाबद्दल संस्थेचे व्यवस्थापकीय विश्वस्त रमेशजी फिरोदिया, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर, ज्येष्ठ नेते बाजीराव पाटील खेमनर, दीपकजी फिरोदिया तसेच महाविद्यालयाच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करण्यात आलंय. यावेळी आरजू शेख यांनी डी एस न्यूज ट्वेंटी फोरशी बोलताना आपली प्रतिक्रिया दिली आहे, बघूयात.
प्राध्यापिका शेख आरजू दगू, साकूरमध्ये रमेश फिरोदिया कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय साकूर येथे कार्यरत आहे. दोन हजार चोवीसमध्ये मी सेट परीक्षा उत्तीर्ण झालेली आहे. यामध्ये महाविद्यालयाचा खूप मोलाचा वाटा आहे. महाविद्यालयाने वेळोवेळी अभ्यास करण्यासाठी मला वेळ दिलेला आहे. हे या यशाचं श्रेय मी महाविद्यालयास देते. मी जॉब करत असताना वेळ काढून सेटसाठी अभ्यास केला. सर्वांचे मार्गदर्शन लाभले. धन्यवाद.
डी एस न्यूज ट्वेंटी फोरसाठी अश्विनी पुरी, साकूर.